आणि पत्रिका बघितल्या बघितल्या तुम्ही सगळं डिटेलच सांगायला सुरुवात करतो मी. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. जोपर्यंत आपल्या कुठल्या गोष्टीचा अनुभव येत नाही तोपर्यंत आपण बोलणं काहीच अर्थ नाही. अभ्यास केल्याशिवाय बोलण्यात काही अर्थ नाही. तुम्ही जर अभ्यास करून मला विश्वास नाही असं म्हणत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही, त्याला कोणी व्हॅल्यू पण देणार नाही, मी पण देत नाही. Okay, first point. आता ज्या लोकांना आता काय होतं मॅडम, माझ्याकडे काल परवाचे क्लायंट आले होते, पत्रिका 36 गुण जुळाले होते. मला पत्रिका बघितल्या, त्यांनी काय बोलले पण नाही. बघितलं, मॅडम काळजी घ्या, पत्रिका डायव्हर्स आहे तुमची. सर म्हणलं तुम्ही मला अगोदर भेटला तर किती बरं झालं असं म्हणलं. तर म्हणजे मोजून 7 महिन्यापूर्वी माझे मिस्टर गेलेत. धनुरास, त्या माणसाचं धनुरास होतं, दोघांचं पण 36 गुण जुळत होते. पण या मुलीच्या पत्रिकेत जे काय घटस्फोट किंवा लग्न होण्याचं सुख मिळण्याचा जो प्रॉब्लेम मला ऑन the spot दिसला, त्या माणसाने तो बघितलाच नाही. लग्न झाल्या झाल्या 7व्या 8व्या महिन्यामध्ये फूड पॉयझनिंगमुळे त्या मुलीचा मृत्यू झाला, त्या नवऱ्याचा मृत्यू झाला. ती मुलगी सेकंड लग्न आहे का हे विचारलं, ते होईल ते उपाय केल्यानंतर. प्रश्न आहे नंबर 2. अजून एक मायाड सगळं हे लोकांनी नावासकट आहे बरं का, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतोय म्हणजे काय, मी on record on TV live सांगतो तुम्हाला आता. ओके, तरी माझ्याकडं सगळं लिहिलेलं आहे म्हणून सांगतोय, पण मी नाव कोणाचं कधी सांगत नाही, कारण माझ्याकडे पुराव्याशिवाय मी कधीच बोलत नाही.